आहे तिथं लोकांना जेवणाची सोय करणार आहे. ज्याच्या गाड्या आहेत त्यांनी काढा, नाही तर त्याची हवा सोडण्यात येईल. यानंतर पुढचा गट काढण्यासाठी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय पंडितदादा मोडक यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आणि एक गट काढायचा आहे. पंडितदादा मोडक, आपलं पाटील भाऊ उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे, आपण समोर यायचंय, आपल्या शुभ हस्ते एक गट काढायचा आहे.
वळा सोळा वळा.
हे गाडी कशी पाहिली?
एकला होळकरवाडी, दोनला रुळेकर, तीनला धायरीकर,
काय अडचण अडचण वाटली का उघड्यावर? ना ना काय लय आणायला लागलं ना?
आता जी गाडी बसली त्या गाडीसाठी अशोक मोडक यांचे ड्रायव्हर साठी पाचशे रुपये बक्षीस झाले. ड्रायव्हरनी बक्षीस घेऊन जायचंय.
चारला गराडेकर आहेत आणि पाच वरती वडकी लोणंदकर आहे.
पुढचे तीन गट तयार आहेत का? पुकारा पुढचे तीन गट. या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक आमचे सहकारी मित्र आदरणीय गौतम भैया काकडे यांचं या ठिकाणी पाटील बाबा उत्सवाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचंय. आपल्या शुभ हस्ते एक गट काढणार आहे आदरणीय पंडितदादा मोडक, गौतम भैया काकडे आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक बापूसाहेब आंबेकर. आपण पुढे यायचं समोर.